तुमच्यासह जे कोणी विरोधक असतील त्यांना चॅलेंज करून सांगतो की या ठिकाणी आलेल्या ज्या लाडक्या बहिणी किशोरआप्पांच्या माझ्या मायता माऊली एक जरी रोजाने आणलेली असेल तुम्ही जाहीर माघार घेऊन टाका. बहिणी ज्या पक्षासोबत आहेत, ज्या उमेदवारासोबत आहेत, त्याचा फक्त विजयाची वाट पाहण्याची गरज. आप्पांनी कित्येक कोटींची कामं केली. विरोधक म्हणतायत की कोटीवर शून्य किती, आता कोटीवर शून्य किती कोणी मोजलं पाहिजे? त्यांनी. जो आप्पांचा अजेंडा आहे, जो पक्षाचा अजेंडा आहे, तोच आमच्या नगरपालिका. आरोप होतोय की रेतीवाला आहे, रेतीवाला आहे, ठीक आहे. आणि त्या लकीचंद भाऊने जर रेती वाहिली नसती तर या घरात असंख्य घरं बांधली गेली. चला तर शून्य मिनिटात लकीचंदची अँब्युलन्स त्या ठिकाणी कित्येक वर्षापासून आहे. माझी अँब्युलन्स.
Bhadgaon नगरपालिकेची निवडणूक आता सुरू झालेली आहे आणि भडगावमध्ये भाजप विरुद्ध शिंदे सेना असा सरळ सामना आपल्याला पाहायला मिळतो आहे. आता आपण प्रभाग क्रमांक नऊ मध्ये आहोत आणि मोठी रॅली शिवसेनेची आपल्याला पाहायला मिळालेली आहे. दोन्ही उमेदवार आपल्या सोबत आहेत आणि मोठा ह्या रॅलीमध्ये जर आपण बघितलं तर महिलांचा उल्लेखनीय सहभाग आपल्याला पाहायला मिळतो आहे. नेमका काय अजेंडा आहे आपण या रॅलीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत दोघे उमेदवार आहेत. दादा, काय सांगाल, काय नेमका आपला अजेंडा आहे? आज आपण रॅली काढलेली आहे, मोठं शक्ती प्रदर्शन केलं आहे.
जय महाराष्ट्र सर्वांना. आपण आमची दखल घेतली, सर्वप्रथम मी आपल्या चॅनलचं खरंच आभारी आहे, अभिनंदन करतो. तुम्ही म्हणता की तुमचा अजेंडा काय? तुम्ही मगाशीच सांगितलं की या ठिकाणी प्रचंड महिलांचा जनसमुदाय दिसतोय. मी तुमच्यासह जे कोणी विरोधक असतील त्यांना चॅलेंज करून सांगतो की या ठिकाणी आलेल्या ज्या लाडक्या बहिणी किशोरआप्पांच्या माझ्या मायता माऊली एक जरी रोजाने आणलेली असेल तुम्ही जाहीर माघार घेऊन टाकेल. नंबर एक. नंबर दोन, एकही महिला भगिनी माझी काही आपण ज्याला म्हणतो की काही प्रेशर करणे, बोलू नका, काही प्रेशर करणे, कुठल्या दबावाखाली आणणे किंवा रोज देऊन आणणे, असं एकही महिला असेल तरी मी जाहीर माघार घेऊन टाकेल. मी विरोधकांबद्दल बोलणार नाही, मी सांगताना फक्त माझ्याबद्दलच सांगेल. पुन्हा रिपीट करतो की इतक्या लाडक्या बहिणी ज्या पक्षासोबत आहेत, ज्या उमेदवारासोबत आहेत, त्याचा फक्त विजयाची वाट पाहण्याची गरज आहे. राहिला विषय अजेंड्याचा, की या Bhadgaon शहरामध्ये मी तर म्हणेन आमच्या नागरिकांचं, मतदारसंघाचं खरंच दैवत म्हटलं पाहिजे. आदरणीय किशोर आप्पांनी कित्येक कोटींची कामं केली. विरोधक म्हणतायत की कोटीवर शून्य किती, आता कोटीवर शून्य किती कोणी मोजलं पाहिजे? त्यांनी मोजलं पाहिजे. किंवा आप्पांचा आजपर्यंत एकही सांगितलेला विकासात्मक मुद्दा त्यांनी खोडलेला नाही. जो आप्पांचा अजेंडा आहे, आम्ही आप्पांचे कार्यकर्ते आहेत, जो आप्पांचा अजेंडा आहे, जो पक्षाचा अजेंडा आहे, तोच आमच्या नगरपालिका अजेंडा आहे. मग मी माझ्या प्रभागावर, माझा प्रभाग या शहरात सर्वात सुंदर कसा असेल, मग त्यामध्ये रोड असतील, रस्ते असतील, गटार असतील, याचे कामं चालू आहेत. दीडशे कोटीची योजना चालू आहे. विरोधक यावर बोलत नाही.
तर मगाशी तुम्हाला सांगू शकतो की लकीचंद भाऊवर आरोप होतोय की रेतीवाला आहे, रेतीवाला आहे, ठीक आहे. आणि त्या लकीचंद भाऊने जर रेती वाहिली नसती तर या घरात असंख्य घरं बांधली गेली असती का? या घरांवर ज्यांचे कुटुंब चालतायत ते कुटुंब चालले असते का? हा राहिला रेतीचा विषय. मला एक सांगा, तुम्ही पाहतायत, भडगावची जनता पाहतायत, अहो कुठे अपघात झाला तर शून्य मिनिटात लकीचंदची अँब्युलन्स त्या ठिकाणी कित्येक वर्षापासून आहे, माझी अँब्युलन्स आहे. मला एक सांगा, आम्ही सर्वसामान्य गोरगरीब जनतेची सेवा करतोय. या शहरात जे विरोधक आमच्यावर आरोप करतायत त्यांच्याकडे इतका पैसा नाही की एक अँब्युलन्स आणू शकतात. काय किंमत आहे अँब्युलन्सची? चार लाख, पाच लाख, दोन लाख. मी या ठिकाणी जाहीर सांगतो, मी अँब्युलन्स फक्त दोन लाखात आणली आहे. किरकोळ गोष्ट आहे, परंतु तुमच्या रक्तात, तुमच्या तत्वात खरी समाजसेवा असायला हवी. राहिला विषय पुन्हा तुम्ही सांगाल विकासात्मक अजेंडा. हे सुंदर शहर भडगाव शहर सुशोभीकरणावर कुठेतरी आरोप होत आहेत असं मी ऐकलं. अहो जो कन्सेप्ट मी घेतलाय तो मुंबईच्या एअरपोर्टवरून आणलाय. त्याला मी असं म्हणेन स्किल लागतं, बुद्धी लागते, त्यापेक्षा पुढे सांगून तुमची दानत लागते काम करायची. या भडगावमध्ये जे सुशोभीकरण झाले आहेत त्याचे सर्व दूर स्टेटस जो प्रकार म्हणतो, फेसबुक जे म्हणतो, मला वाटतं ते टेलिग्राम वगैरे काय प्रकार आहे, इंस्टाग्राम प्रकार, ते आपला भडगावमधला कोणी सर्व्हिस करणारा तो चेन्नईला असेल, तो हैदराबादला असेल, तो मुंबईला असेल, तिथून स्टेटस ठेवल्यावर मला आणि भडगावमधल्या असंख्य नागरिकांना फोन आलेत की हेच का आपलं भडगाव? आमचा विकासात्मक अजेंडा त्यांच्या विकासात्मक बुद्धीच्या भरपूर पुढे असेल.
नाही, आपण बघितलं की आपल्या प्रभागामध्ये ऐनवेळी भाजपने खेळी करून आपल्यातलाच कोणीतरी एक उमेदवार दिलेला आहे, त्यामुळे कुठेतरी त्यांना असं वाटलं की या ठिकाणी एक कॉम्पिटिशन, एक स्पर्धा निर्माण होऊ शकते. आपल्याला काय वाटतं?
शंभर टक्के आपल्यातलाच नाही, माझ्यासाठी मोठं दुःख आहे भाऊ, माझ्याच घरातला माझाच भाऊबंद, माझ्याच रक्तातला माणूस, माझ्याच भाऊबंदने, माझ्याच रक्तातल्या लोकांनी माझ्या विरुद्ध उभं केलं. मगाशी मी नाही बोलत, तुम्ही माझी बाईट घेतल्यानंतर माझ्या प्रभागात फिरा, या शहरात फिरा, मला या शहरातल्या प्रत्येक एरियामधून सांगितलं जातंय की विजूभाऊ गुलाल तुमचाच आहे, विजय तुमचाच आहे. मी सांगितलं एक राजकारण आहे, केव्हा काय खेळी खेळली जाईल हे सांगता येत नाही. आपलं जर माझ्यावर खरंच प्रेम असेल, आपल्याला जर खरंच मला आशीर्वाद द्यायचे असतील तर आपण शेवटपर्यंत अलर्ट राहा. कारण तुम्हीच सांगितलं की शेवटच्या क्षणाला माझ्याशी खेळी खेळली गेली. मी या ठिकाणी जाहीरपणे सांगेल, माझ्याकडे ऑडिओ क्लिप आहेत, माझ्याकडे व्हिडिओ क्लिप आहेत, माझ्याकडे सीसी कॅमेऱ्याचे फुटेज आहेत. माझ्या माहितीप्रमाणे ती माहिती खरी की खोटी आपण तपासू शकतात. विरोधकांनी भाजपाने तीन दिवस उमेदवार शोधला, तीन दिवस उमेदवार शोधत असताना त्यांना उमेदवार तीन दिवस मिळाला नाही. पाच ते सहा बिग शॉट म्हणा, राजकारणातले मुरुब्बी म्हणा, चाणक्य म्हणा, आजी माजी म्हणा, भावी म्हणा, त्यांच्याकडे ते उमेदवारीसाठी सांगायला गेले. खरंच मी त्यांचे आभार मानेल. त्यांनी सांगितलं की या भडगावचा विकास जर तो व्यक्ती करत असेल, या भडगावचं चांगलं काम तो करत असेल आणि जो व्यक्ती पाच ते सात वर्षापासून कोरोना असो, नागरिकांचं सुखदुःख असो, निश्चिंतपणे रात्रंदिवस काम करत असेल, तर त्याच्या विरोधात लोकांपुढे आम्ही गेल्यानंतर त्या वार्डामध्ये लोकांना काय उत्तर देऊ? आणि मी त्या लोकांना विनंती करेल हात जोडून की ते आलेही कोणी तर तुम्ही शंभर टक्के छाती ठोकून त्यांना विचारा की मित्रा तू काय काम केलं, किंवा मी कुठे चुकलोय मला विचारा, मला चॅलेंज करा की मी काय काम केले. ही खेळी आहे, आईने उभा केला गेलाय, ठीक आहे, तीन तारखेचा निकाल लागू देऊ, चार तारखेनंतर आपण पण खेळी खेळू.
काय वाटतंय की तीन तारखेला आता आपण बघितलं की आपली प्रचंड मोठी रॅली आहे, लाडक्या बहिणींचा आपल्या सोबत उत्स्फूर्त प्र- प्रतिसाद आहे, तीन तारखेला काय निकाल लागेल?
निकाल तर मी अति उंच होणार नाही, अति फॉर्म मध्ये येणार नाही. परमेश्वर कृपेने या जनतेच्या आशीर्वादाने निवडूनही आलो तर पाच वर्ष मी रस्त्यावरचाच नगरसेवक राहील, चालता बोलता नगरसेवक राहील. आता तीनला काय निकाल लागेल हे मी सांगण्यापेक्षा या ठिकाणी जे लोक आहेत यांची बाईट घ्या. कदाचित हे लोक माझे असतील. नऊ नंबर वार्डामध्ये तुम्ही कुठेही जाऊन बाईट घ्या, शपथ सांगतो मला तालुक्यातून सुद्धा फोन आलेत. रेकॉर्डिंग करण्याची माझी सवय नाही, आता तुम्ही मला सांगितलं आलं तर मी रेकॉर्डिंग करेन, त्या माणसाचा नंबर तुम्हाला देईल. मला आजूबाजूच्या काही खेड्यांमधून सुद्धा फोन येत आहेत की विजूभाऊ गुलाल तुमचा आहे. Bhadgaon शहरातला पेठेपासून, बल्लीपासून, इकडे कराबपासून तिकडे पाचो रस्त्यापर्यंत सर्वांचे फोन येत आहेत की निश्चिंत राहा, विजय तुमचा. हे पब्लिक सांगते, माझ्या वार्डातली नाही, शहरातली, त्या तरुण असतील, वयस्कर असतील, महिला असतील. परंतु मी हे जास्त पटवून सांगण्यापेक्षा मी तुम्हाला विनंती करेन की पूर्ण शहरात तुम्ही बाईट घ्या, लोकांची बाईट घ्या की नऊ नंबरचं तुम्हाला काय वाटतंय. आणि बाईट घेतल्यानंतर मी चॅलेंज करून सांगतो पुन्हा, तुम्ही लाईव्ह बाईट घ्या, लाईव्ह, आणि लाईव्ह सिद्ध करा आणि उद्या दूध का दूध पाणी का पाणी.